बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा Tej Maharashtra News.
संत निरंकारी मिशन व संत निरंकारी चँरीटेबल फाऊंडेशन तलासरी ब्रांच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य रक्तदान शिबीर उत्साहात संपन्न. दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी संत निरंकारी मिशन यांचेतर्फे व निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन तलासरी ब्रांच यांच्या वतीने युग प्रवर्तक निरंकारी बाबा गुरबचन सिंह महाराज यांच्या बलिदान व मानव एकता दिनानिमित्त वर्तमान निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेने रक्तदान शिबिर व आध्यात्मिक सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिराला तलासरी सेक्टरमधील तलासरी, उपलाट, वेवजी, आंबेसरी, हळदपाडा व सायवन अशा सहा ब्रांचमधील सर्व संत महापुरुषांनी व माता बहिणजींनी सहकार्य केले. सदर रक्तदान शिबिरात एकूण 388 रक्तदात्यांनी रक्तदानासाठी नोंदणी केली. त्यापैकी 306 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रेडक्रॉस ब्लड बँक सेलवासा व रक्तदान केंद्र वलसाड यांच्याकडे रक्त जमा करण्यात आले. या मानव सेवा अभियानामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून डहाणू विधानसभा मतदारसंघाचे आमदार विनोद निकोले व त्यांची टीम, उपसभापती नंदकुमार हाडळ, तालुकाध्यक्ष विनोद मेंढा, सह्याद्री हॉटेलचे मालक व उद्योजक अजितदादा नार्वेकर, पोलीस निरीक्षक मुतडकर, तलासरी सेक्टरचे प्रमुख रामजी खांजोडे व त्यांचे सेवादल टीम, उपलाट ब्रांचचे प्रमुख वाजा मासमार व त्यांची सेवादल टीम, वेवजी ब्रांचचे प्रमुख काशीनाथ डोलारे व त्यांची सेवादल टीम, आंबेसरी ब्रांचचे प्रमुख दिलीप हाडळ व त्यांची सेवादल टीम, हळदपाडा ब्रांचचे प्रमुख सुभाष हंडवा व त्यांची सेवादल टीम, सायन ब्रांचचे प्रमुख सुनील पवार व त्यांची सेवादल टीम यांनी सहयोग देऊन मानव सेवेची संपूर्ण जबाबदारी घेऊन रक्तदान शिबिर उत्साहात पार पडले. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी किरण खुताडे, तलासरी.